पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अमानुषपणे केलेल्या हल्ल्यास भारतीय सैन्यदलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवाद्यांची ठिकाणी नेस्तनाबूत करून जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. भारतीय लष्कराच्या शौर्याच्या स्मरणार्थ बुधवार दिनांक एकवीस रोजी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत नागरिकांनी देशभक्तीचे अनोखे दर्शन घडवीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय एकात्मता व भारतीय लष्करातील शूर जवानांच्या स्मरणार्थ वणी येथील बुधवारी सकाळी अकरा वाजता दहा वाजता तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीतील तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, विविध समाज संघटक संस्था, संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग घेत देशप्रेम व एकमेकतेचा संदेश दिला. रॅलीत डीजेवर देशभक्तीवर लावलेली गीते व भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान आदींच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रॅली देवी मंदिर चौक, शनी मंदिर, महाराणा प्रताप चौक, शिंपी गल्ली, संताजी चौक, पोलीस स्टेशन, बस स्थानक मार्गे काढण्यात येऊन छत्रपती संभाजी महाराज चौकात सांगता करण्यात आली. यावेळी भारतीय लष्कराने राबविलेल्या ऑपरेशन सिंदूर याची माहिती देत संतांचे शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, उपसरपंच विलास कड, प्रवीण बोरा यांनी माहिती देत भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. रॅलीत सहभागी झालेले माजी सैनिक दिलीप चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांचा उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव केला. राष्ट्रगीताने तिरंगा रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीत उपसरपंच विलास कड, अध्यक्ष महेंद्र बोरा, भाजपचे वणी मंडलाचे प्रमुख वसंत कावळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख राजेंद्र उपाडे, आदिवासी बचाव अभियानाचे प्रमुख अशोक बागुल, किरण गांगोडे, बाळासाहेब घडवजे, प्रवीण जोशी, दिगंबर पाटोळे, अनिल गांगोडे, किशोर बोरा, नितीन झोटिंग, श्याम मुरकुटे कदम, बाळासाहेब देशमुख, ज्योती देशमुख, कृष्णा मातेरे, सचिन कड, तुषार शर्मा, नामदेव पैठणे, रितेश पारख आदींसह शेकडो देशप्रेमी सहभागी झाले होते. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.